नमस्कार, मी प्रीती खंडागळे, Awaaz India Marathiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज आली आहे दिव्यातील वॉर्ड क्रमांक 27 अ ब क ड इथे. माझ्या मागे जे आहेत मनसेचे उमेदवार आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की त्यांच्या इथल्या समस्या काय आहेत आणि जे बिनविरोध जे निवडणूक उमेदवार जे आहेत ते निवडून येतात त्या संदर्भात त्यांचं काय मत आहे, आपण हे त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार ताई.
सर, काय सांगाल की आता जे बिनविरोध जे निवडून येत आहेत त्या संदर्भात मनसेने सुद्धा निषेध सुरू केला आहे, याविषयी तुमचं मत काय?
बघा, बिनविरोध जे आहे आता हे नवीन एक पॅटर्न आहे, त्याच्यामध्ये पैसे देऊन लोकांना जोर जबरदस्ती करून असे गोष्टी करून ते मागे घ्यायला लावले. मी तुम्हाला अभिमानाने सांगू शकतो की आज कल्याण डोंबिवली झालं किंवा ठाणे झालं, इथे 17-17 18-18 नगरसेवक बिनविरोध निवडून आले. पण आमचा दिवा एक असा विभाग आहे की इथे आम्ही एकही सीट जी आहे ती बिनविरोध होऊ दिली नाही. कारण जे इथले सत्तेचे माजलेले लोक आहेत, ज्यांच्याकडे पैशाच्या जीवावरती त्यांना असं वाटतं की ते सगळं काही विकत घेऊ शकतात, तर त्यांना हे माहीत नाही की जो निष्ठावंत महाराष्ट्र सैनिक आहेत तो कधीही विकला जात नाही. आणि आम्ही ज्या सीट आहेत, आता आमच्या प्रकाश पाटील आहेत, त्यांना पण करोडोंच्या ऑफर आल्या, पण ह्या करोडोंच्या ऑफर ज्या आहेत आमच्या निष्ठेसमोर, ज्या आहेत राजसाहेबांच्या समोर आमच्यासाठी या एकदम फालतू आहेत. आम्ही त्याला भाव देत नाही. आणि तुम्ही बघू शकत असाल की दिव्यामध्ये सुद्धा एकही जी आहे जागा ही बिनविरोध झालेली नाही आणि कधी होणार पण नाही.
सर, काय सांगाल की ठाकरे बंधू जे दोन्ही एकत्र आले, त्यांची युती झाली आहे, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याने ह्या महानगरपालिका निवडणुकांवर त्याचा काय प्रभाव असेल?
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर साहजिकच या महानगरपालिकेवर एक चांगला प्रभाव पडेल. पण माझी नागरिकांना अशी विनंती आहे की तुम्ही पैशाला कुठेही बळी न पडता येणाऱ्या सत्तेमध्ये जे आपले मुंबई तोडायचं जे यांचा प्लॅन आहे तो त्यांनी आता बिनविरोधच्या पॅटर्ननी सुरू केला आहे. माझ्या स्वतःच्या घरी सकाळी 10 वाजल्यापासून हे शिवसेनेचे धनुष्यबाणवाले उमेदवार बसले होते मला बिनविरोध करण्यासाठी, कारण माझ्या अपोजिटला एकच उमेदवार आहे. तर त्यांनी मला करोडोची ऑफर केली. त्यांना मी एकच सांगितलं, तुम्ही जितके द्याल त्याच्या डबल द्यायला मी तयार आहे, मला बिनविरोध करा तुम्ही. पण ते तसे निघून गेले आणि त्यानंतर मी कोर्टामध्ये एक पिटिशन देखील फाईल केलेली आहे. माझ्या समोरचा जो उमेदवार आहे त्याचा अनधिकृत बांधकामाशी संबंध आहे, पण कोर्टाने मला 15 तारखेनंतर न्याय देण्याचं त्यांनी न्याय देण्याचं ठरवलेलं आहे. कारण त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला वरून काहीतरी ऑर्डर आहेत की निवडणुकीपर्यंत कोणत्याही पक्षाचा आणि कोणत्याही उमेदवाराच्या उमेदवारी बाद करू नये. त्यासाठी मी या जो प्रशासन आहे भाजप आणि शिवसेना यांचा, त्या प्रशासनाचा मी या तुमच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो.
आपल्यासोबत अजूनही उमेदवार आहेत. ताई, काय सांगाल इथल्या ज्या नागरिकांच्या स्थानिक समस्या असतात?
दिव्यात बोलाल तर म्हणजे बाकीच्या शहर सोडून दिव्यामध्ये एवढे प्रॉब्लेम आहेत का ते सगळेच आम्ही म्हणजे एवढे प्रॉब्लेम आहेत का गटार, नाले, बिल्डिंगच्या खाली उतरले का फक्त गटाराचंच पाणी सगळीकडेच. तर तो प्रश्न आम्ही सॉल्व करू. रस्त्याचे, पाण्याचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे दिव्यामध्ये, तो सुद्धा सॉल्व करू. आणि नुसते बोलूनच नाही तर करून दाखवू आम्ही.
महिलांचे जे मूळ प्रश्न असतात की स्वच्छता किंवा शौचालय वगैरे, ह्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय कराल?
महिलांचा मूळ प्रश्न पाण्याचा आहे. पाणी, रस्ते, पाणी नाही आहे दिव्याला बिलकुल. बिलकुल पाणी येत नाही. आम्हाला स्वतःला पाणी येत नाही. आम्ही सुद्धा बाहेरून पाणी घेतो. पाण्याचा प्रश्न आहे ना, हा 10 वर्षात क्लिअर झालाच नाही दिव्यामध्ये. भरपूर स्त्रियांची तोच एक प्रॉब्लेम आहे का पाणी नाही. जर आम्ही सत्तेत उतरलो तर नक्कीच पाणी प्रश्न सोडवू.
तुमचं ह्या सरकारला अपोजिटला काय सांगणार तुम्ही?
आम्ही अपोजिटला फक्त एवढंच सांगू की बघा, आजपर्यंत त्यांनी काही विकास केलेला नाही आहे. फक्त दिव्यामध्ये एक पद्धत आहे की दिव्यामध्ये रस्त्यावरती कॉन्क्रीट टाकलं का त्याचा विकास झाला असं म्हटलं जातं. पण एक रस्ता जेव्हा बनवला जातो त्याच्या बाजूने 2 गटार बनवायला लागतात, जेणेकरून पाणी जे आहे सांडपाणी ते तुमचं समुद्राला जाऊन मिळेल. दिवा हे असं एकमेव शहर आहे की ज्याच्या चारी बाजूने खाडी आहे, पण तुम्हाला दिव्यामध्ये गल्लोगल्ली रस्तोरस्ती तुम्हाला गटाराचं ड्रेनेजचं पाणी साठलेलं दिसेल. कारण कधीही विकास हा नजरेसमोर ठेवून काम केलं गेलंच नाही. फक्त 100-100 कोटी 200-200 कोटींची कामं आणायची आणि त्यांचा जो मलिदा आहे, म्हणजे मी तुम्हाला दिव्यामध्ये अशी कामं दाखवू शकतो जी कधी झालीच नाही, पण त्यांची 6-6, 7-7 कोटींची बिलं काढली गेली. मग ही जी बिलं आहेत ही उगाच ज्या गाड्या येतात, ज्या मोठ्या मोठ्या ज्या गाड्या येतात त्या गाड्या अशा येतात, ह्या गाड्या ह्याच पैशांमधून येतात आणि ह्याच पैशाचा वापर जो आहे तो निवडणुकांमध्ये होतो. आज आमच्यासारखे जे कार्यकर्ते आहेत, आम्ही ग्राउंड लेवलला काम करणारे कार्यकर्ते आहेत, आमच्याकडे ह्यांच्यासारखा पैसा ओतायला नसेल, पण आमच्याकडे ही जी माणसं आहेत ना, ही आम्ही पैसे देऊन आणलेली नाही आहेत. इथे तुम्हाला 300 रुपये 500 रुपये देऊन माणसं आणायला लागतात विरोधी पक्षातल्या लोकांना, त्यांना 200 रुपयाच्या साड्या द्यायला लागतात, सदरे द्यायला लागतात, तेव्हा कुठे आज ती लोकं त्यांच्याबरोबर फिरतायत. त्यांच्याबरोबर 1000 लोक आहेत, माझ्याबरोबर 100 लोक आहेत इथे, पण ही जे 100 आहेत हे निष्ठावंत आहेत, ह्यांना कुठलेही पैसे दिलेले नाही आहेत. आणि हाच जो मुद्दा आहे हा मला वाटतं या निवडणुकीमध्ये आम्ही लोकांपर्यंत घेऊन जाणार आहोत. सर्वसामान्य दिवेकराला आम्ही हेच सांगणार आहोत की तुम्हाला विकास जर शाश्वत पाहिजे असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला अशा उमेदवारांच्या मागे न उभे राहता जे पैशाने विकत घेतात मग तुम्हाला अशा माणसांच्या मागे राहायला लागेल जे कामाच्या जीवावरती तुम्हाला भविष्यामध्ये विकास करून आणून देऊ शकतात.
दिवा डम्पिंग जे होतं ते बंद केलं होतं, पण आता पुन्हा ते चालू करण्यात आलंय, याविषयी काय सांगाल?
दिवा डम्पिंग हे कधी बंद झालेलंच नाही आहे. जेव्हा महाराष्ट्र निर्माण सेनेने आवाज उठवला तर त्या आंदोलनाच्या टायमावर यांनी दिवा डम्पिंग बंदचा घोषणा केली आणि ॲक्च्युली तिथली ती जागा पूर्ण झाली होती त्यांची डंप करून, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं दिवा डम्पिंग बंद. त्यानंतर तो डम्पिंग उचलून तिकडे डायघर गावाला नेला. तिथल्या स्थानिकांनी विरोध केला, साहजिकच कोणाच्या गावाला कोणाला कचरा नको आहे. पुन्हा तो डम्पिंग दिवा मुंब्र्याच्यामध्ये आणलेला आहे. ह्या डम्पिंगसाठी कमीत कमी मी 6 महिने विरोध केला, तिथे जाऊन बसलो. मी जेव्हा विरोध करायचं, आंदोलन करायचं, तेव्हा ते लोकं गाड्या बंद ठेवायच्या आणि रात्री पुन्हा गाड्या आणून टाकायचे आणि वरून त्यांना डायरेक्ट अधिकाऱ्यांचे फोन यायचे की त्यांना बसायचं तर बसू द्या, रात्री डम्पिंग करा. शेवटी आपण किती दिवस तिथे जाऊन बसणार, ते बसून बसून कंटाळून निघून जातील. आज तुम्ही बघू शकता दिव्यामध्ये कुठेही डम्पिंग बंद झालेलं नाही आहे. त्यांनी फक्त एकच मतदानाच्या दिवशी सांगतात की आम्ही तुमच्या दरवाज्यातला कचरा उचलू आणि तो उचलून पुन्हा मागच्या दरवाज्यात आपल्या टाकून देत आहेत. हे त्यांची सर्व इथे सिस्टम आहे. त्याच्यामुळे मी नागरिकांना विनंती करेन की तुम्ही दिव्यावरून मुंबईला जाताना एकदा ट्रेनमध्ये डाव्या साईडला बघा का खरोखर डम्पिंग चालू आहे की नाही, त्यानंतर तुम्ही तुमचा निर्णय घ्या मतदानाचा.
तर आपण पाहिलं की या वॉर्डामध्ये त्यांनी सांगितलं की ते पैशांच्या मागे न जाता इथल्या सर्व स्थानिकांचे प्रश्न ते सुधारणा करणार आहेत. तर अजूनही अशाच अनेक स्थानिक ठिकाणी आपण जाऊन वेगवेगळ्या वॉर्डामधल्या समस्या जाणून घेऊया. तोपर्यंत बघत रहा Awaaz India Marathi.